दिग्रस नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्जांना वेग, पती पत्नी दोघेही रिंगणात, तीन अपक्ष उमेदवारांचा अर्ज. दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत आज मंगळवारपर्यंत एकूण तीन अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये दोन अर्ज नगरसेवक पदासाठी तर एक अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झाला आहे. दुसऱ्या दिवशी प्रभाग क्रमांक दहा ब मधून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून IshratParveen AjazKhan यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचे पती AjazKhan नवाज खान यांनी याआधी प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे या निवडणुकीत पती पत्नी दोघेही स्वतंत्रपणे रिंगणात उतरले आहेत. दरम्यान दिग्रस शहरात उमेदवारी अर्जासाठी राजकीय पक्षांच्या इच्छुकांची मोठी धावपळ सुरू आहे. अनेक पक्षांतर्गत नाराजीचे वातावरण असून काही प्रमुख पक्षांनी निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून श्रीमंतांना प्राधान्य दिल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. त्यामुळे या निवडणुकीत बंडखोरीचे प्रकार वाढण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. दिग्रस नगर परिषद निवडणूक दोन डिसेंबर रोजी पार पडणार असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू राहणार आहे.